नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगवर. तर आज आपण चाललेलो आहे गावी हनुमान जयंती निमित्त. तर पहिले सर्वप्रथम आपण कसाऱ्याला जाणार आहे. कसाऱ्याला एक छोटंसं काम आहे मित्राचं. ते काम करून झाल्यावर चार वाजेपर्यंत तिकडून निघणार आहे. बघू किती वाजता पोहोचतोय गावी आपण. तर आता दिवा रत्नागिरी ट्रेन दिव्यावरनं निघालेली आहे. तर भेटू आता आपण डायरेक्ट गावाला. Bye to Konkan. Sakpal साहेब. तर साडेसात वाजलेत आणि आत्ता जस्ट कासू स्टेशनला उतरलो आहे आणि मित्राला बोलवलं घ्यायला. तर बघू किती टाइम, पाच मिनिटं बोललाय, बघू. भाव तर झोपलेत मस्त, कारण की आज रात्री पालखी गाजवायचे. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघत राहा. आणि काय तुम्ही बघू शकता आता मित्र घ्यायला आलेला आहे आमचा रोशन गिरी. आणि आता आम्ही निघालेलो आहे गडपकडे जायला. रोशन काय बोलतो? रोशनचा मूड ऑफ आहे जरा सध्या, काही कारणास्तव. रोशन आज पालखीला आहेस ना? नक्की काय रात्रभर राहशील? मग आपण चार्जिंग किती आहे? बुलेट मध्ये पेट्रोल टाकून जाऊया काय आमटेपला? हा येतील काय? येतील काय? अरे असाच पालखी बघायला त्यांच्या गेल्या वर्षी गेली तू वाढताच काय नाही? गेल्या वर्षी आमचा सुरू होता. बघूया आमटेमला पण फेरी झाली तर आमटेमला पण जाऊन येऊया. लंबाईचं पालखी सोहळा बघायला जाऊ. तर आताच गावामध्ये पोहोचलेलो आहे जस्ट. आणि गावामध्ये सजावट बघा पालखीसाठी, पुन्हा एकदा दाखवेलच नंतर, पण आता ही तात्पुरती बघा.
आणि आमची किनो बघा, स पहिला सगळा स्वागत. <laughs> काय आला काय आला उचलून थांब, घेतो थांब एक मिनिट. थांब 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 थांब.
फोन ठेव आणि
नाही, आमचा व्लॉग चालू आहे, आम्ही व्लॉग टाकणार आहे.
श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर ऐकाळा देवी बजरंग राजाधिराज प्रभू रामचंद्र रंगदेवता गुरुदेव गुरुदेव श्री मंगलमूर्ती.
तर थोड्याच वेळात पालखी म्हणजे हनुमानाच्या. तर नमस्कार मंडळी, इथं आता थोड्या वेळातच हनुमंताच्या पालखी सोहळ्याला सुरुवात होणार आहे. इकडे तयारी चालू आहे, बघू शकता.
उडाला लंका जाळून आला तो मारुती. उडाला लंका जाळून.